नमस्कार सखींनो, मकर संक्रांत आली की हळदी कुंकवाचा सण आपल्याला खास आठवतो. पण दरवर्षी एकच प्रश्न, हळदी कुंकूसाठी काय द्यावे? म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पन्नास सुंदर, उपयुक्त आणि बजेट फ्रेंडली हळदी कुंकू भेटवस्तू. भाग क्रमांक एक, पारंपरिक वस्तू. त्यामध्ये आपण देऊ शकतो नंबर एक वाणाची सुपारी, नंबर दोन हळदी कुंकू डब्बी, नंबर तीन तिळगुळ, नंबर चार साखर फुटाणे, नंबर पाच तिळाचे लाडू, नंबर सहा गुळाच्या वड्या, नंबर सात नारळ, नंबर आठ तांदूळ, नंबर नऊ डाळीचे छोटे पाकिट, नंबर दहा ओवाळण्यासाठी ओटी भरण्याचे साहित्य. भाग क्रमांक दोन, गृहोपयोगी वस्तू. त्यामध्ये नंबर एक साड्यांचे कापडी रुमाल, नंबर दोन किचन टॉवेल, नंबर तीन मिनी झाडू, नंबर चार डब्याचे छोटे सेट, नंबर पाच चहाचे कप, नंबर सहा स्टीलचे चमचे, नंबर सात भाजी चिरण्याचा चाकू, नंबर आठ भाजी सोलण्याचे पिलर, नंबर नऊ मसाल्याचे डब्बे आणि लास्ट नंबर दहा किचन स्क्रबर सेट. भाग क्रमांक तीन, सौंदर्य व वैयक्तिक वापर. त्यामध्ये नंबर एक टिकली सेट, नंबर दोन मेहंदी कोन, नंबर तीन सिंदूर डबी, नंबर चार केसांची क्लिप, नंबर पाच कंगवा, नंबर सहा हँड क्रीम, नंबर सात हर्बल साबण, नंबर आठ टॉवेल फेस टॉवेल, नंबर नऊ मिनी आरसा आणि शेवटचं नंबर दहा नेल पेंट. भाग क्रमांक चार, क्रिएटिव्ह व ट्रेंडी कल्पना. त्यामध्ये नंबर एक रोप लावण्यासाठी कुंडी, नंबर दोन शोपीस, नंबर तीन सुगंधी मेणबत्ती, नंबर चार तोरण, नंबर पाच कापडी पिशवी, नंबर सहा नोटपॅड प्लस पेन, नंबर सात कोस्टर सेट, नंबर आठ मोबाईल स्टँड, नंबर नऊ टी लाईट होल्डर, नंबर दहा सेंद्रिय बिया. नंबर भाग क्रमांक पाच शेवटचा budget friendly idea. Number एक तिळगुळ पॅकेट प्लस टिकली, नंबर दोन साबण प्लस टॉवेल, नंबर तीन कुंडी प्लस रोप रोप, नंबर चार मेहंदी प्लस बांगड्या, नंबर पाच सुपारी प्लस हळदी कुंकू डबी. तर सखींनो, या होत्या मकर संक्रांती हळदी कुंकूसाठी पन्नास सुंदर वस्तूंची कल्पना. तुम्हाला कोणती आयडिया सर्वात जास्त आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.